महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वतीने ठाणे पूर्व येथील अष्टविनायक चौकामध्ये संगीतमय दिवाळी पूर्वसंध्या आयोजित करण्यात आली होती. दिग्गज गायक कलाकारांच्या उपस्थितीमध्ये ही मैफिल रंगतदार झाल्याची माहिती खासदार नरेश म्हस्के यांनी दिली. दीपावली सण दिव्यांचा, मांगल्याचा, स्नेहाचा आणि नव्या उमेदीने उभे राहण्याचा आहे. वर्षभर प्रत्येकजण आपापल्या दिनचर्येमध्ये व्यस्त असतो. सणांच्या माध्यमातून एकत्र येण्याची, आनंदाची देवाणघेवाण करण्याची यामुळे संधी मिळते. दीपावलीचा आनंद एकत्र येऊन द्विगुणित करण्यासाठी स्वरदीपावली या संगीत मैफिलीचं आयोजन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं होतं. अभिनेत्री सोनाली कुलकर्णी, प्रसिद्ध गायिका बेला शेंडे, चंदन कांबळे, कविता राम, विश्वजित बोरवणकर, रवींद्र खोमणे या कलाकारांच्या उपस्थितीमध्ये ही स्वर मैफिल रंगतदार झाली. ठाणेकर संगीत रसिकांसाठी दीपावलीनिमित्त ही सुरेल पर्वणी असून लाईव्ह परफॉर्मन्स बघण्यासाठी रसिकांची उपस्थिती येथे पाहायला मिळाली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, सौभाग्यवती लता शिंदे, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, खासदार नरेश म्हस्के, शिवसेना सचिव राम रेपाळे, माजी महिला आघाडीच्या जिल्हा संघटक मीनाक्षी शिंदे, कल्याण जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे यांसह अनेक मान्यवर येथे मोठ्या संख्येने उपस्थित होते.
की आपले पूरग्रस्त भागातले कार्यकर्ते त्यांच्या संकटामध्ये त्यांच्या मागे उभे राहिले आणि शेवटी सरकारने देखील, मुख्यमंत्री स्वतः, मी, अजितदादा आम्ही निर्णय घेतला, मंत्रिमंडळाने निर्णय घेतला की यावेळेस मात्र शेतकऱ्यांना मोठं संकट आहे. शेतकऱ्यांवर सगळ्या अटी शर्ती बाजूला ठेवून आपल्याला शेतकऱ्यांच्या मागे उभं राहायला पाहिजे. हे महायुतीचं सरकार शेतकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं, माझ्या लाडक्या बहिणींचं सरकार आहे, लाडक्या भावांचं आहे. आणि म्हणून आपत्ती तिथे शिवसेना आणि संकट तिथे तुमचा हा एकनाथ शिंदे. हे समीकरण आपण गेले अनेक वर्ष पाहतो. मग कोल्हापूर सांगलीचा पूर असू द्या, महाड चिपळूणचा पूर असू द्या, अगदी महाराष्ट्राच्या बाहेर उत्तराखंडचा पूर असू द्या, केरळचा पूर असू द्या, त्या त्या ठिकाणी आपले शिवसैनिक हजारो लाखो लोकांना मदत घेऊन गेले. हा इतिहास आहे. आणि म्हणून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या वेळेस बरोबर तसंच करायचं. जे सावत्र दुष्ट भाऊ आपल्या योजनेत खोडा घालत होते ना, त्यांना चांगला दाखवायचा. आणि म्हणून मी आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतोय. काही लोक इकडे येऊन जातात, छोटे मोठे लंग्या फटाके फोडतात, पण आपला एकदा एकच मोठा आटमबॉम्ब असतो. अपना एक ही आटम बॉम्ब, अपोजिशन वालों का सुपड़ा साफ, काम तमाम.
जाऊ दे, आता निवडणूक आता आज काय बोलायचं नाही. आज आनंदाचा दिवस आहे, राजकीय मी काय बोलत नाही. खाली फक्त काय इथे येऊन छोट्या लोकांना बिंगा फोडून गेले, त्यांचा समाचार मी नंतर घेणार आहे. पण मी आपल्याला एवढंच सांगतो की आपल्या सगळ्यांच्या शुभेच्छांमुळे, आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे मी या राज्यामध्ये सगळीकडे काम करतो, याचा आनंद आहे. मी नेहमी एवढंच सांगतो की जी जबाबदारी मिळेल त्या जबाबदारीचं सोनं करा. त्या जबाबदारीचं सर्वसामान्य लोकांना फायदा काय होईल तो पहा. मला काय मिळालं यापेक्षा मी जनतेला काय दिलं हे महत्वाचं आहे. आणि मी किती कमवलं, संपत्ती, ऐश्वर यापेक्षा मी माणसं किती कमवली आणि माणसांचं प्रेम किती कमवलं हे माझ्यासाठी महत्वाचं आहे. आणि म्हणून तुमचं हे प्रेम जे आहे गेले अनेक वर्ष मला मिळत आहे आणि म्हणून त्यामुळे मला ऊर्जा, प्रेरणा मिळते आहे. सगळ्याच लोकांची, लहान थोर ज्येष्ठ सगळे सगळे लोक, दिव्यांगांपासून सगळे सगळे लोक सोबत आहेत. आणि म्हणून आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे या राज्याला आपल्याला पुढे न्यायचं आहे, या राज्याची प्रगती करायची आहे, सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यात चांगले दिवस आणायचे आहे. आणि म्हणून ही दिवाळी आपल्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस घेऊन येऊ द्या, सुखाचे, समाधानाचे, आनंदाचे दिवस येऊ द्या, हीच प्रार्थना.